मराठी नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा म्हणजेच चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा ही एक महत्त्वाकांक्षी पौर्णिमा मानली जाते. तर या पौर्णिमेला मी कुठल्या काही सेवा केलेल्या आहेत किंवा उंबरठ्यावरील हळदीचं लेपन असो, दारातील रांगोळी असो, देवघरातील देवपूजा असो किंवा तुळशीमधील आपली देवपूजा साधी असो, जे काही केले मी ते आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. आणि हो, हनुमान जयंतीसुद्धा आजच्याच दिवशी साजरी करतात, म्हणजे चैत्र पौर्णिमेला हनुमान उत्सव म साजरी केली जाते. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी आहे ना एका टोपल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये गोमूत्र, तर ना हे गावरान गाईचं म्हणजे आमच्या घरच्या गाईचं गावाकडून आणलेलं हे गोमूत्र आहे गाईचं. तर हे गोमूत्र मी एक ते दोन चमचे मिक्स केलं. त्याचसोबत माझ्याकडे मोठं मीठ नव्हतं, मग आहे ना मी छोटं मीठ मिक्स केलं आणि त्याचसोबत अशी हळद टाकली आहे चिमूटभर. तर ते हळद आणि ते गोमूत्र पाणी ते सगळं मिक्स केलं आणि इकडे बघू शकता वाटीत मी हळद आणि गोमूत्र आणि पाणी टाकून साईडला ठेवले. तर हे पाणी आहे ना मी उंबरठ्यावरती साफ करण्यासाठी घेते, कारण की याने मी उंबरठा स्वच्छ धुवून काढते, पुसून काढते आणि त्याचसोबत दरवाजासुद्धा पुसून काढते. आणि त्यानंतर हळदीचं लेपन मी उंबरठ्यावरती करून घेते आणि दरवाजावर स्वस्तिकसुद्धा काढते. तर बघू शकता, असं म्हणतात गायीमध्ये देवाचा वास करतो, म्हणजे आपले श्रीकृष्णांचा वास करतो. तेहतीस कोटी श्रीकृष्णाचे जे देव आहेत, आपल्या देवांना तेहतीस कोटीचं रूप असं मानलं जातं बाळकृष्णांना. तर ते रूप आपल्या गायीमध्ये आहे. आणि ते गाईचं गोमूत्र जेव्हा आपण गोमूत्र आणि गंगाजलने आपण दरवाजा, उंबरठा किंवा घर स्वच्छ करतो, त्यावेळेस आपल्या घरातील नकारात्मकता जाऊन पॉझिटिव्हिटी घरात निर्माण होते असं म्हटलं जातं. तर पुन्हा एकदा मी गोमूत्र आणि पाणी मिक्स करून पुन्हा एकदा उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि ते पाणी एका साईडला जाऊन दिलं. तर बघू शकता मी चमच्याने इथे हळदीचं उंबरठ्यावरती लेपन न करता हाताने करत आहे. तर हातानेच करायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताची जी इच्छा आहे, आपण ज्या इच्छेसाठी जे काही करतो ते स्वार्थापोटीच करतो ना, काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय आपण काय करत नाही. मग आहे ना घरात सगळी निगेटिव्हिटी घरातील जाऊन पॉझिटिव्हिटी यावी म्हणून हे सगळं काही मी तर करत असते. तुम्ही काय करता ते मला नक्की सांगा. तर आहे ना मी उरलेलं जे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आहे ते खाली म्हणजे उंबऱ्याच्या खाली जागा असेल तर तुम्ही लावू शकता. तर मी सुद्धा ते लावून दिलं आणि त्यानंतर दरवाजावर स्वस्तिकसुद्धा काढलं. स्वस्तिक काढल्याच्या नंतर दोन रेषा इकडं इकडे दोन तिकडे दोन अशा ह्या रेषा मारल्या. रेषा मारण्याचं कारण एकच, आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जावा किंवा आपल्या घराकडे जर का कुणी वाईट नजरेने बघत असेल तर ही वाईट ऊर्जा जी आहे ती बाहेर फेकण्याचं काम हे हळद करत असते. त्यामुळे नेहमी आपल्या दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक असावं. त्यासोबत प्रत्येक गुरुवारी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन असावं. हळदीचे आपण जेवढी काही उपाय किंवा सेवा करत असतो ते कमीच असतात, कारण की आपली हळद जी आहे आपला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत करण्याचं काम करत असते. आणि तसंच भगवान विष्णू, माता पार्वती यांना सुद्धा हळद खूप प्रिय आहे. त्यासोबत बघा मी छोटी छोटी अशी रांगोळी काढून घेतली आहे उंबरठ्यावरती. रांगोळी नाही काढलं तर मला म्हणजे कसं तरी वाटतं, सांगू शकत नाही, कारण की ते अर्धवट काहीतरी राहिले आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आणि रांगोळी नाही काढली तर माझं काहीतरी चुकला चुकल्यासारखं वाटतं. कमीत कमी एरवी नाही तर पौर्णिमा, अमावस्या आणि प्रत्येक गुरुवार नाही चुकला पाहिजे असं तर मला वाटतं. आणि चुकलं माझ्याकडून तर कसं तरी वाटतं. तर आहे ना माझ्याकडे ते जे गोल तुम्ही आत्ता बघितलं तर ते होतं श्री स्वामी समर्थ यांनी बावधनच्या यात्रेवरून घेऊन आले होते, परंतु त्यातून आहे ना व्यवस्थित काय पडलं नाही म्हणून ते व्यवस्थित दिसून येत नाही, उमटत नाही. तर मी हाताने लिहिलं असतं, पण हाताने लिहिल्यावरती ना खरंच ते खूप मोठं होतं आणि मग त्याच्यामुळं ते स्वामींचा अपमान होऊ नये असं तर मला वाटतं. साईडला असल्यावर काय नाही, पण आपण रस्त्यात येतो जातो त्याच्यामुळं नको वाटलं. तर आहे ना मी कट्ट्यावरची उंब जी आपली माता तुळस आहे तर मी तिला दरवाजातच घेतलं. म्हटलं आता दरवाजावरती आपल्याला कर्पूर होम करायचा आहे, मग आपल्या दाराच्या जवळच असावी म्हणून मी रांगोळी काढली छोटीशी आपल्या कुंडीभोवती तुळशी मातेच्या, आणि तिथे त्यांना दिवा अगरबत्ती सगळं काय केलं. आणि रांगोळी काढल्याच्या नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू असायलाच हवं, नसेल तर ते काहीतरी म्हणजे चुकल्यासारखं वाटतं किंवा ते असावं असं मानलं जातं. जे आहे पहिल्यापासून परंपरा आपण ती पाळली पाहिजे. कधी कधी आपल्याला त्याचं उत्तर माहिती नसतं, परंतु ते जाणून घेण्याचं काम करावं किंवा नसेल माहिती तर कमीत कमी आपले जे पूर्वज सांगतात ते तरी ऐकावं. तर इथे मी तुळशी माताला अगरबत्ती लावून दिली आणि दरवाजात सुद्धा लावली, ओवाळली सुद्धा, आणि त्यासोबत मी कर्पूर होमसुद्धा करते आता. तर इथं जो दिवा आहे तो आपल्या तुळशी माताला किंवा आपल्या भगवान विष्णू आहेत त्यांना खूप प्रिय असतो ना, म्हणून इथे तुळशी माताच्या कुंडीमध्ये दिवा लावला. आणि बघा इथे मी कर्पूर होम घेतला, दरवाजावरती ओवाळून घेतलं, तुळशी मातालाही ओवाळलं. आणि त्यानंतर मी यात म्हणजे आपले जे अग्निदेवता आहेत त्यांची पूजा म्हणजे त्यांना हळदी कुंकू लावायचं राहून गेलेलं, मग नंतरच्याला त्यांनासुद्धा लावून घेतलं. माझ्या मैत्रिणींनो, खास तुमच्यासाठी मी आज मी कृष्णवाणी घेऊन आलेली आहे. तर ती कृष्णवाणी तुम्हाला कशी वाटते ती नक्की सांगा. यदि कोई आपका प्रेम समझ ही ना पाए तो क्या होगा? तो कुछ उदास हो जाएंगे, तो कुछ छल करके प्रेम पाना चाहेंगे, तो कुछ बलपूर्वक प्रेम पर अधिकार करना चाहेंगे. किंतु ये आवश्यक नहीं है कि उसे भी आपसे प्रेम हो, क्योंकि प्रेम कोई वस्तु नहीं, न राज्य है, न धन है जिसे आप बल से अपने वश में कर सके.
तर आजची ही कृष्णवाणी होती, तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. तर तुम्ही बघितलं आहे की मी उंबरठ्यावरील पूजन किंवा तुळशीची पूजा हे सगळं मी कसं केलं आहे, तर तुम्ही बघू शकता अंधारात सुद्धा किती छान दिसतंय. आणि दरवाजावरती आपण जेव्हा कर्पूर होम करतो त्यावेळेस आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेरल्या बाहेरच निघून जाते आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती घरात येते. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघितलं, जर का तुम्हाला सर्दी खोकला जर यांसारखे जर का आजार नेहमी होत असतील तर कर्पूर होम केल्याने तो नाहीसा होतो. तर बघा पौर्णिमा आहे तर चंद्र तर आलाच ना. तर आमच्या दारातून किती छान चंद्र दिसतोय बघा. आणि ते बाळ झोपलं होतं आणि बाळ झोपल्याच्या नंतर माझं हे सगळं चालू होतं. तर घरात आले, घरात आल्याच्या नंतर देवघरसुद्धा स्वच्छ करायला घेतलं. सगळी देवं गोळा केली, देवघर खाली घेतलं, पाट खाली घेतला आणि आपल्या घरातील माता लक्ष्मी आहे, तुळजाभवानी माता आहे, काळेश्वरी माता आहे, श्री स्वामी समर्थ आहेत, त्यासोबत गणपती बाप्पा, बाळकृष्णांची मूर्ती जी की मला माझ्या आईने माझ्या लग्नात दिलेली आहे. तर हे सगळे मा मी देव सगळे गोळा केले आणि सगळे साफसफाई करायला घेतले. तर देव साफ करताना मी काय वापरते ते तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर गरंगाळमध्ये मी पाणी घेतलं, पाण्यामध्ये गोमूत्र मिक्स केलं आणि गोमूत्र मिक्स केल्याच्या नंतर आपले जे देवाचे फोटो आहेत जे मी तुम्हाला आत्ता सांगितले, तर ते सगळे फोटो मी त्या पाण्याने स्वच्छ पुसून घेतले. पुसून घेतल्याच्या नंतर ती साईडला ठेवून दिली आणि त्यानंतर पितांबरीने सगळी देवं माझी मी घासून घेतली आणि मग तुम्ही बघू शकता मग नंतर माझं देवघर किती छान दिसते. तर हे सगळं करताना मला कमीत कमी करायला एक तासाचा असा वेळ लागतो. इथे मला सत्तावन्न मिनिट लागले सगळं करूस तर. तर देवघरसुद्धा मी आतून छान असं पुसून घेते आणि बाहेरूनसुद्धा, कारण की खिडकीत माझं देवघर आहे, खाली ठेवायला जागा नाही. खरं तर देवघर हे पूर्व पश्चिम अशी दिशा असावी असं मला तर नेहमी वाटतं, पण नाही इलाज आहे, आपण भाड्याने राहतो, थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं. तर माझं देवघर आहे कुबेरांच्या दिशेला, म्हणजे उत्तर दिशा कुबेराची दिशा मानली जाते. पण मी जेव्हा देवपूजा करते ना, खरंच सांगते माझं तोंड हे दक्षिणेकडे होतं आणि मला ते खूप आतून खातं, म्हणजे ते मला जमत नाही आणि माझी चिडचिड अजून जास्त वाढते. मला नेहमी असं वाटतं की माझं देवघर पूर्व पश्चिम अशी दिशा असावी आणि मी देवाची जेव्हा देवपूजा करते तेव्हा माझं लक्ष नेहमी पश्चिमेकडे किंवा पूर्वेकडे असावं किंवा उत्तरेकडे तरी असावं. पण असं नाही होतंय, सगळं आपल्या म्हणण्याप्रमाणे नाही होतंय, दक्षिणेकडेच जातं. स्वामी महाराज, कुलदेवी माता माझी यल्लामाई देवी, जे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे आणि मला समजून घ्याल ही अपेक्षाही करते.
माझ्या मैत्रिणींनो, व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की पौर्णिमाला आपण काहीही चुकवू द्यायचं नाही. म्हणजे आपल्याकडून जी काही आप माझ्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही आहे खरं तर, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती अन्नपूर्णा माता जी आहे ना प्रत्येक पौर्णिमाला धान्यात ठेवत जा आणि नवीन धान्य ते बदलत जा. म्हणजे पौर्णिमेला ते धान्य आपल्या धान्यात मिक्स करा किंवा चिमण्या किंवा आपले जे पक्षी आहेत त्यांना खायला तुम्ही टाकलं तरी चालेल, नाहीतर जे ते धान्य आपण अन्नपूर्णा मातेच्या खाली ठेवतो ना तर ते धान्य आपल्या धान्यात वाढवलं तरीही चालतं, कारण की ते शुभ असतं. आणि जिथे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तिथे कधीच अन्नाला कमी नसते असं म्हटलं जातं. त्यामुळे घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. तर आहे ना बघा, मी देवघर असं छान सजवलंय, म्हणजे सजवलं म्हणजे फक्त क्लीन केलंय, सजवायचं अजून बाकी आहे. पण जिथे माझे देवांची जागा आहे मी तिथे त्यांना ठेवून दिले. स्वामी आहेत, गणपती बाप्पा आहेत, माता लक्ष्मी, तुळजाई, काळेश्वरी माता आणि जो कलश दिसतोय स्थापन केलेला तर तो आहे आमच्या कुलदेवीच्या नावाने असतोच असतो. आणि तो कलशामध्ये काय असतं ते तुम्हाला सांगते. त्या कलशामध्ये पाणी आणि एक नाणं, म्हणजे पाच रुपयाचं असो किंवा एक रुपयाचं, दोन रुपयाचं नाणं पाण्यामध्ये असायला हवं. छोटीशी जी माझी बाळकृष्णाच्या जवळ मी कळशी ठेवणार आहे आत्ता, तर त्या बाळकृष्णाच्या शेजारी जे असते त्यामध्ये सुद्धा माझं एक नाणं असतंच असतं. त्यासोबत आपला घर माझा जो कासव आहे तो पाण्यात असतो नेहमी आणि त्या कासवाच्या खालीसुद्धा एक नाणं असतं. असं म्हटलं जातं ज्या घरात कासव आहे तिथे धनाला किंवा पैशाला कधीच कमी पडत नाही, बरकतच होते असं म्हटलं जातं. म्हणून मी हे सगळं नेहमी पाळते. आणि हे आहे माझं स्वामी चरित्र सारामृत, जे की मी अकरा गुरुवारी केलं होतं आणि मला ते नंतरच्याला प्रेग्नन्सीमध्ये नंतर जास्त बसायला जमना झालं. मग मला होईल तेवढे मी गुरुवार ते वाचलं. नंतरच्याला मग उठ बस किंवा ते नंतर नाही वाचणं झालं माझं, पण मी वाचले बऱ्यापैकी. ते मला मी सांगू पण शकते की नक्की त्या कथेद्वारे काय सांगितलं आहे किंवा आपल्याला त्याचा सारांश जो आहे तो काय आहे मी तो सांगू शकते, कारण की ते वाचले आणि ते वाचायला मला अडीच ते तीन तास लागतात, कारण की त्याची इतकी पेज आहेत, खूप मोठा ग्रंथ आहे हा. आणि नंतर नंतर मला फक्त दोन तास लागायले, कारण की मी स्टार्ट केलं होतं चौथा महिना होता मला प्रेग्नन्सीचा आणि मला जवळपास उशीर झाला मग हे सगळं करेपर्यंत. तिस तिसरा का चौथा असा महिना होता आणि मग सातवा आठव्या महिन्यापर्यंत मला जास्त वेळ बसता येईना आणि ते जमना. आणि मग मी मला जेवढं होईल, पण माझ्याकडून स्वामी जेव्हा करून घेतील तेव्हा मी नवीन नवीन रूपाने किंवा नवीन उद्देशाने, नवीन संदेशाने जे काही असेल ते मी नव्याने करायला तयार आहे. फक्त आता मी वाट बघते माझं बाळ थोडंसं मोठं होऊ देत आणि ते त्याच्या हाताने खाऊ देत. आता माझा वेळ जास्तीत जास्त माझ्या बाळाकड आणि मुलीकडे जातोय, मुलीकडे दुर्लक्षच होतंय थोडंसं, कारण की लक्ष जास्त बाळाकडेच जाते.
जेव्हा माझ्याकडून स्वामी सेवा करून घेतील तेव्हा मी करून करायला तयार आहे. फक्त स्वामींनी आदेश द्यावा हीच विनंती करते. तर बघा, अशा पद्धतीने मी फुलं वगैरे ठेवून, फुलंही आहेत आमच्या मालकांच्या दारातलीच आहेत आणि आरतीही करून घेतली. सगळं करताना छान वाटलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्म परंपरेमध्ये असं आपल्या प्रत्येक पौर्णिमेला केलं जातं, पण चैत्र पौर्णिमा ही खूप जास्त महत्त्वाची मानली जाते. तर मी या पौर्णिमेला काय केलं, कसं केलं हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा व्हिडिओ असेच छान छान तुमच्यापर्यंत दाखवण्याचा किंवा बनवण्याचा प्रयत्न करेल. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या कुलदेवी माताचा आशीर्वाद घ्या, गुरूंचा आशीर्वाद घ्या, स्वामी माऊलींचा आशीर्वाद घ्या. तर तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. देवांची कृपा तुमच्यावर अखंड राहो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.